धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान पीरटाकळी यांच्या वतीनं धर्मवीर शंभूराजे यांच्या जयंतीनिमित्त खालील कार्यक्रम राबवण्यात आले. दिनांक 13 मे रोजी संध्याकाळी 8 वाजता गावातील सर्व महिलांनी पाळण्याचा कार्यक्रम यशस्वीपणे राबवला. दिनांक 14 मे रोजी संध्याकाळी 7:30 वाजता गावातील सर्व लहान मुलांच्या संगीत खुर्ची, 100 मीटर व 200 मीटर धावणे, लिंबू चमचा, पोत्यातल्या उड्या इत्यादी स्पर्धा राबवण्यात आल्या. 15 मे रोजी सकाळी रक्तदान शिबिर राबवलं व 46 लोकांनी यामध्ये सहभाग नोंदवला. संध्याकाळी 7:30ला लहान मुलांच्या क्रिकेट स्पर्धा राबवण्यात आल्या. 16 मे रोजी संध्याकाळी वक्तृत्व स्पर्धा घेण्यात येणार आहेत. 17 मे रोजी संध्याकाळी 8 वाजता लेझिम सहित मिरवणूक व बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तरी वरील सर्व स्पर्धा कार्यक्रम राबवण्यासाठी गावातील सर्व मावळे, गावकरी व महिला मंडळींनी आतापर्यंत उत्कृष्ट सहभाग नोंदवलाय. यापुढेही असाच सहभाग नोंदवीत मंडळाचे कार्याध्यक्ष अरबाजभाई शेख यांनी अशी माहिती दिली आहे.